Chandrakant पाटलांचा कुख्यात गुंडाकडून सत्कार. राष्ट्रवादीनंतर भाजपचेही gaja marne कनेक्शन. राष्ट्रवादीनंतर भाजपचेही गजा मारणेशी कनेक्शन. कुख्यात गुंड गजानन मारणे यांनी मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री Chandrkant patil यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. gaja marne याने Chandrkant patil यांचा सत्कार केल्यामुळे नवा वाद होण्याची शक्यता आहे, कारण याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांनी gaja marne यांची भेट घेतली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनीही gaja marne यांची भेट घेतली होती. या भेटींमुळे वाद निर्माण झाला होता. यानंतर आता gaja marne याने Chandrkant patil यांचा सत्कार केला आहे. यावरून कुख्यात गुंडासोबत भाजपचेही कनेक्शन असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे राजकीय वातावरणात आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ज्या दहीहंडी कार्यक्रमात कुख्यात गुंड gaja marne याने Chandrkant patil यांचा सत्कार केला, त्या मंडळाचा Chandrkant patil यांच्या नियोजित दौऱ्यात आधी कुठेही समावेश नव्हता. तरीही Chandrkant patil ऐनवेळी तिथे कसे गेले? तसेच gaja मारणेची गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही Chandrkant patil यांनी त्याच्याकडून सत्कार कसा स्वीकारला, असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांकडून विचारला जातोय. gaja marne हा पुण्यातील kothrud भागात वास्तव्यास आहे, तर Chandrkant patil kothrudचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा kothrudमधून निवडणूक लढवण्याची Chandrkant patil यांची तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्री Chandrkant patil यांनी gaja मारणेकडून सत्कार स्वीकारल्याची चर्चा आता रंगताना दिसत आहे. तसेच Chandrkant patil यांनी gaja मारणेची भेट घेतल्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. यावरून विरोधक सत्ताधारी भाजपवर निशाणा साधतील. दरम्यान याबाबत Chandrkant patil काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांनी gaja marne याची kothrudमध्ये भेट घेतली होती. यानंतर त्यांच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले होते. यावरून राजकीय वर्तुळात टीका झाल्यानंतर ही अतिशय चुकीची गोष्ट घडली अशी प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली होती. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनीही gaja मारणेची भेट घेतली होती. या भेटीनंतर निलेश लंके म्हणाले होते की ही भेट केवळ अपघात होता. gaja मारणेची पार्श्वभूमी मला माहीत नव्हती. मंत्री Chandrkant patil यांच्या अशा वर्तणुकीमुळे नेहमीच भाजपला अडचणींना सामोरे जावे लागले आहे. आता कुख्यात गुंडाकडून स्वीकारलेल्या सत्कारानंतर भाजप काय भूमिका घेणार याचा फटका मंत्री पाटील यांना आगामी विधानसभेसाठीच्या उमेदवारीवर बसणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.